आज आपण बनवणार आहोत झटपट असा रव्याचा उत्तप्पा. हे खायला खूपच टेस्टी लागतो. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा उत्तप्पा. उत्तप्पा करायचं म्हणलं की आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवावं लागते, त्याला फॉर्मेट व्हायला वेळ लागतो. तर तुम्ही झटपट बनवायचा असेल तुम्हाला उत्तप्पा तर तुम्ही रव्याचा उत्तप्पा बनवू शकता. चवीलासुद्धा अप्रतिम लागतो आणि करायलासुद्धा पटकन होतो. तर त्यासाठी मी तर एक कप रवा घेतलेला आहे. वाटीनंसुद्धा एक वाटी रवा आहे. दही घेतलेला आहे मी पाऊण वाटी, आंबट आहे थोडंसं दही. इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मीडियम साईजचं, गाजर कापून घेतलेला आहे एक, पत्तागोबी घेतलेली आहे कापून थोडीशी, एक मीडियम साईजचा कांदा, शिमला मिरची कापून घेतलेली आहे. इथं मी थोडीशी पिवळीसुद्धा शिमला मिरची घेतलेली आहे, थोडीशी अद्रक खिसून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला आणि थोडीशी मोहरी लागणार आहे. तर सुरुवातीला आता आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे दह्यामध्ये. इथे एक बाऊल घेतलेला आहे मी, यामध्ये घालायचा आपल्याला रवा. जेवढा रवा घातला तेवढंच आपल्याला दही घालायचं आहे यामध्ये. खिसून घेतलेले अद्रक घालायचे यामध्ये आपल्याला, हिरवी मिरची कापून घेतलेली आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. यामध्ये आणखीन थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. लागलं तर आपल्याला नंतर पाणी घालायचं आहे. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं रवा भिजत ठेवायचा आहे, याच्यावर झाकण ठेवून. इथे एक बाऊल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला भाज्या एकत्रित करायच्या आहेत. कांदा घातलेला आहे, यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी पत्तागोबी, शिमला मिरची घालायची आहे, पिवळी शिमला मिरची घालायची आपल्याला, गाजर घालायचं आहे, एक टोमॅटो घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ती भाज्या घालू शकता किंवा तुम्ही यामध्ये आणखीन भाज्या तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही भाज्या घालू शकता. जे आवडत नाही ते भाज्या तुम्ही स्किप करू शकता. भाज्या हे सगळ्याच पौष्टिक राहतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला भाज्या. सर्व भाज्या मी एकत्रित करून घेतलेल्या आहेत. आपला रवासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. मी पंधरा मिनटं रवा भिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित असा फुललेला आहे रवा आपला. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पण बॅटर करायचं नाही आहे. आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. यापेक्षा आपल्याला पातळ करायचं नाही आपलं मिश्रण. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण लगेच उत्तप्पा करायला घेऊया. मी इथे एक तवा ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला तेल घालायचं आहे थोडंसं. सगळ्या तव्याला आपल्याला पसरून घ्यायचं आहे तेल. यावर थोडीशी आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे रव्याचं मिश्रण घालायचं आहे. दोन पळ्या आपल्याला रव्याचं मिश्रण घालायचं आहे. आता यावर आपल्याला मिक्स केलेल्या भाज्या घालायच्या आहेत. यावर आपल्याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायच्या आहेत भाज्या, म्हणजे व्यवस्थित आपल्या उत्तप्प्याला भाज्या व्यवस्थित अशा बसल्या जातात.
आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक ते दीड मिनिटासाठी. दोन मिनिट झालेले आहेत, तर आपण झाकण काढून याला पलटी करून घेऊया. व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे खालून सुद्धा आपला उत्तप्पा. आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक मिनिटभर खालची सुद्धा बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खालची सुद्धा बाजू आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित भाजला जातो. आता आपण खाली काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचा आहे उत्तप्पा. तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे आपला उत्तप्पा. खायला सुद्धा अप्रतिम लागतो. बाकी सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत. झटपट असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. यावर थोडीशी आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेऊया. असा मस्त आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. करायला खूपच सोपा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चार वाजताच्या छोट्या भुकेलासुद्धा तुम्ही बनवू शकता. लहानापासून मोठ्यापर्यंत हे सर्वांना आवडतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.